संतश्रेष्ठ श्री निवृत्तीनाथ महाराज जन्म सप्तशतकोत्तर सुवर्ण महोत्सव व परमपूज्य गुरुवर्य पांडुरंग महाराज घुले, अध्यक्ष, गाथा मंदिर, श्री क्षेत्र देहू यांच्या उपस्थितीत सप्ताह सोहळा शिवनेई येथे पार पडलाय. महाराष्ट्रातील वारकरी संप्रदायाच्या कीर्तनाला मोठी परंपरा आहे. आपल्या वाणीतून प्रबोधन करण्याचं काम कीर्तनकार करतात. कीर्तन श्रवणानं एक नवी ऊर्जा प्राप्त होते. केंद्रीय आरोग्य व कुटुंब कल्याण आणि आदिवासी विकास राज्यमंत्री डॉक्टर भारती पवार.
कीर्तन, गायन, अभंग, कीर्तन एक असं माध्यम आहे की संगीतात माणूस रमून जातो, कंटाळा येत नाही. वेगवेगळे प्रकार आहेत, कथा आहे, संगीत आहे, वक्तृत्व आहे, टाळ मृदुंग. आणि तुमच्या गणवेशातून बघूनच असं छान वाटतं की ते टाळ घातलेली व्यक्ती जरी कुठे दिसली, भेटली तरी आपोआप हात जोडून माऊली नमस्कार असं म्हणतो आम्ही.